नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलमध्ये भक्ती संबंधित पौराणिक कथा कहाणी, भक्तीपर आधारित गीत, भजन, कीर्तन ऐकायला भेटतील. धन्यवाद.
दर गुरुवारी भजनात बाई ग, मला गजानन दिसलाच नाही ग. दर गुरुवारी भजनात बाई ग, मला गजानन दिसलाच नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, गजानन पाहिला. दिवा मी लाविला, गजानन पाहिला. हाती घेऊन तांब्याचं भरण, धू गजाननाचे चरण. हाती घेऊन तांब्याचं भरण, धू गजाननाचे चरण. हो योग चांगला दिवा मी लाविला, गजानन पाहिला. दिवा मी लाविला, गजानन पाहिला. दर गुरुवारी भजनात बाई ग, मला गजानन दिसलाच नाही ग. दर गुरुवारी भजनात बाई ग, मला गजानन दिसलाच नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, गजानन पाहिला. दिवा मी लाविला, गजानन पाहिला. हाती घेऊन गंधाची वाटी, लावू गजाननाच्या मूर्ती. हाती घेऊन गंधाची वाटी, लावू गजाननाच्या मूर्ती. योग चांगला दिवा मी लाविला, गजानन पाहिला. दिवा मी लाविला, गजानन पाहिला. दर गुरुवारी भजनात बाई ग, मला गजानन दिसलाच नाही ग. दर गुरुवारी भजनात बाई ग, मला गजानन दिसलाच नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, गजानन पाहिला. दिवा मी लाविला, गजानन पाहिला. हाती घेऊन फुलांच्या माळा, घालू गजाननाच्या गळा. हाती घेऊन फुलांच्या माळा, घालू गजाननाच्या गळा. योग चांगला दिवा मी लाविला, गजानन पाहिला. दिवा मी लाविला, गजानन पाहिला.
दर गुरुवारी भजनात बाई ग मला गजानन दिसलाच नाही ग. दर गुरुवारी भजनात बाई ग मला गजानन दिसलाच नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला गजानन पाहिला. दिवा मी लाविला गजानन पाहिला. हाती घेऊन आरतीचे ताट गजानन देतील मला भेट. हाती घेऊन आरतीचे ताट गजानन देतील मला भेट. योग चांगला दिवा मी लाविला गजानन पाहिला. दिवा मी लाविला गजानन पाहिला. दर गुरुवारी भजनात बाई ग मला गजानन दिसलाच नाही ग. दर गुरुवारी भजनात बाई ग मला गजानन दिसलाच नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला गजानन पाहिला. दिवा मी लाविला गजानन पाहिला. हाती घेऊन पेढा मोदक झाले जीवनाचे सार्थक. हाती घेऊन पेढा मोदक झाले जीवनाचे सार्थक. योग चांगला दिवा मी लाविला गजानन पाहिला. दिवा मी लाविला गजानन पाहिला. दर गुरुवारी भजनात बाई ग मला गजानन दिसलाच नाही ग. दर गुरुवारी भजनात बाई ग मला गजानन दिसलाच नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला गजानन पाहिला. दिवा मी लाविला गजानन पाहिला. धन्यवाद. शेगावी मी आलो तुझ्या लागले वेड मला. शेगावी मी आलो तुझ्या लागले वेड मला. काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. शेगावी मी आलो तुझ्या लागले वेड मला. शेगावी मी आलो तुझ्या लागले वेड मला. काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. मी आलो तुझ्या गावी, तुझी कृपा ही ठेवावी, रूप तुझे पाहुनिया तुझी मूर्ती साठवावी. मी आलो तुझ्या गावी, तुझी कृपा ही ठेवावी, रूप तुझे पाहुनिया तुझी मूर्ती साठवावी. तूच जगाचा माता पिता, तूच स्वामी रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. शेगावी मी आलो तुझ्या, लागले वेड मला. शेगावी मी आलो तुझ्या, लागले वेड मला. काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. तू अंत नको पाहू, तुला दुःख किती सांगू, भोला भक्त मी तुझा, सांग कुठे मी जाऊ. तू अंत नको पाहू, तुला दुःख किती सांगू, भोला भक्त मी तुझा, सांग कुठे मी जाऊ. मोह मायेच्या फाशामधुनी मजला तारी रे, मोह मायेच्या फाशामधुनी मजला तारी रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. शेगावी मी आलो तुझ्या, लागले वेड मला. शेगावी मी आलो तुझ्या, लागले वेड मला. काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. हे तुझीच रे नगरी, झाली ही पंढरी, कुण्या मुखाने वर्णू हिला तुझी रे न्यारी. हे तुझीच रे नगरी, झाली ही पंढरी, कुण्या मुखाने वर्णू हिला तुझी रे न्यारी. गजाननजी तुझे बालक आम्हा तारी रे, गजाननजी तुझे बालक आम्हा तारी रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. शेगावी मी आलो तुझ्या, लागले वेड मला. शेगावी मी आलो तुझ्या, लागले वेड मला. काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. धन्यवाद. शेगावीचा साजना निरोप आमचा घ्यावा, वाट पाहते मी ग शेगावी जाण्याला. शेगावीचा साजना निरोप आमचा घ्यावा, वाट पाहते मी ग शेगावी जाण्याला. वाट पाहते मी ग शेगावी जाण्याला. दुरूनच दिसते अंगणात तुळस, बाबाच्या ग मंदिराला सोन्याचा कळस. दुरूनच दिसते अंगणात तुळस, बाबाच्या ग मंदिराला सोन्याचा कळस. शेगावीचा साजना निरोप आमचा घ्यावा, वाट पाहते मी ग शेगावी जाण्याला. वाट पाहते मी ग शेगावी जाण्याला. दुरूनच दिसते देवळाची न्हाणी, बाबाच्या ग आंघोळीला नागझरीचे पाणी. दुरूनच दिसते देवळाची न्हाणी, बाबाच्या ग आंघोळीला नागझरीचे पाणी. शेगावीचा साजना निरोप आमचा घ्यावा, वाट पाहते मी ग शेगावी जाण्याला. वाट पाहते मी ग शेगावी जाण्याला. दुरूनच दिसते नाचणारे मोर, बाबाच्या ग गळ्यामध्ये फुलांचे गहार. दुरूनच दिसते नाचणारे मोर, बाबाच्या ग गळ्यामध्ये फुलांचे गहार. शेगावीचा साजना निरोप आमचा घ्यावा, वाट पाहते मी ग शेगावी जाण्याला. वाट पाहते मी ग शेगावी जाण्याला. दुरूनच दिसते अंगणात विहीर, बाबाच्या ग नैवेद्याला बदामीची खीर. दुरूनच दिसते अंगणात विहीर, बाबाच्या ग नैवेद्याला बदामीची खीर. शेगावीचा साजना निरोप आमचा घ्यावा, वाट पाहते मी ग शेगावी जाण्याला, वाट पाहते मी ग शेगावी जाण्याला. दुरूनच दिसते घराची ग साखळी, बाबाच्या ग नैवेद्याला चून आणि भाकरी. दुरूनच दिसते घराची ग साखळी, बाबाच्या ग नैवेद्याला चून आणि भाकरी. शेगावीचा साजना निरोप आमचा घ्यावा, वाट पाहते मी ग शेगावी जाण्याला, वाट पाहते मी ग शेगावी जाण्याला. दुरूनच दिसते नाचणारे हाती, गजानना बाबाची करूया आरती. दुरूनच दिसते नाचणारे हाती, गजानन बाबाची करूया आरती. शेगावीचा साजना निरोप आमचा घ्यावा, वाट पाहते मी ग शेगावी जाण्याला, वाट पाहते मी ग.